बदलापूर पूर्वेच्या सर्वात मोठ्या आणि नामांकित शाळेमध्ये चार वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. शाळेतल्या शिपायानंच अत्याचार केल्याचा पालकांचा आरोप आहे. या विरोधात आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. शाळेबाहेर पालकांची मोठी गर्दी जमली आहे. बारा आणि तेरा ऑगस्टची ही घटना आहे. पीडित मुलगी शाळेत जायला तयार होत असताना तिच्या आजोबांनी तिच्या वैद्यकीय तपासणी केली असता त्यामध्ये तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलेलं आहे. त्याचप्रमाणे आणखीन एका मुलीसोबत सुद्धा सारखाच प्रकार घडल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे.
पूर्व पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू करण्यात करण्यात आलेला आहे.
आणि याच प्रकरणात आता आणखीन एक मोठी बातमी येते. शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षक, मुलांची ने आण करणाऱ्या सेविकांना शाळेनं निलंबित केलेलं आहे. तसंच कंत्राटी पद्धतीनं सुरू असलेला सफाई कामगारांचा ठेकाही आता रद्द करण्यात आला आहे. दरम्यान आजच्या या बंदमध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी झालेत. तर बदलापूर शहरातला व्यापारी संघटना, रिक्षा संघटना, jewellers association, school bus association यांनी सुद्धा या बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे. या प्रकरणामध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांसह चौघांना निलंबित करण्यात आलंय. तर बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शितोळे यांची सुद्धा तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. त्यांच्या जागी किरण बेलवडकर यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळते. आणि या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजय दुधाणे यांनी.
दोन दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये चार वर्षाच्या दोन मुलींवरती अत्याचार झाला होता आणि पाहायला गेलं तर या शाळेमध्ये सफाई कामगारांनी अत्याचार केला. त्या शाळेच्या बाहेर आता नागरिक जमा झालेले आहेत. जी बदलापूरमधली ही प्रतिष्ठित शाळा, नावाजलेली शाळा पाहायला गेलं तर पाहायला गेलं तर हे जे आंदोलन पा पा पाहताय आपण, हे नागरिकांनी सुरू केलेले आंदोलन आपण पाहताय. प्रचंड गर्दी इथे जमा झालेली आहे. शाळेच्या गेटवर ही गर्दी जमा झालेली आहे. पोलिसांनाही हे आंदोलन सावरलं जात नाही आहे. आपण पाहू शकता प्रचंड गर्दी ही जी लोटली जाते कुठेतरी. ही जी गर्दी आपण पाहताय ही उत्स्फूर्त पालक हे जे शाळेच्या बाहेर जमा झालेले आहेत पाहिलं आणि ही जी गर्दी आहे ती मुलांना न्याय द्या, तसेच या शाळेच्या प्रशासनाने आपला राजीनामा द्यावा असं इथल्या ज्या आंदोलकांचं म्हणणं आहे. का आपण पाहताय ही महिला एक शाळेत जायला पाहायला बघते आणि हे जे पोलीस आहे, पोलिसांनाही हे जे नागरिक आहेत कुठेही आवरता येत नाही आहे. हे
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.